चला ना हो वावरात, चला ना पटकन. सकाळपासून सांगून ठेवलं, वावरात जावाचं आहे भेंडी तोडाले, वावरात जावाचं आहे भेंडी तोडाले. नाव नाही ऐकत तुम्ही बी. 4 वाजता जाऊन, 4 वाजता जाऊन, तर वाजले नाही काय म्हटलं 4? हा, 4 वाजले ना, चला मग आता.
जाऊ ना रुपा, 5 मिनिट थांबून जाय, जाऊ मग.
5 मिनिट थांबणं रुपा, 5 मिनिट थांबणं रुपा. हा, तर घरीच 4:30 वाजवा आणि तर वावरात किती वाजता पोचान मग? 5 वाजता. आणि भेंडी कधी तोडू मग आपण? हा, भेंडी तोडायला 1-1.5 घंटा तर लागणच आपल्याला. मग 6चे 6:30 वाजन आणि घरी याले 7 वाजन. आणि मग मी गावात कधी घुमन म्हटलं भेंडी विकाले. आणि भेंडी ठेवणं परवडते काय? जेव्हा तर तेव्हाच विका लागते. आणि एक तर उन्हाळ्याचे दिवस आहे, लवकर चिमून जाते भेंडी. म्हणून म्हटलं लवकर चला. हा, मग तिकून लवकर आलो आपण 6 वाजेपर्यंत, ते 1 घंटा राहते ना माझ्याजवळ गावात घुमाले. हा, मग मी घुमन आणि विकून टाकन भेंडी जेवढी खपन तेवढी. म्हणून मी घाई करून राहिली, लवकर चला लवकर चला, तर तुम्ही नाही ऐकत. आणि संध्याकाळी मग तुमच्या आईले तर 8 वाजता जेवायला पाहिजे. मग ते पाहत नाही किती वाजता आली आणि काय आली. हा, मग जेवणच मागते ना 8 वाजता, भूक लागली भूक लागली.
बरं ठीक आहे चाल, पण म्हटलं एखादी बाई सांगून द्यायला पाहिजे होती मग. शांता मावशी आणि चंद्रकला मावशी तर होत्याच आपल्या वावरात भेंडी तोडाले, तर दोघीपैकी एकाले सांगायला पाहिजे होतं.
हा काय, आता एका घंट्याच्या कामाले बाई लावणं परवडते काय म्हटलं? हा, रोज देणं परवडन काय 150 आणि 200 रुपये एका घंट्याचे? म्हणून म्हटलं राहू द्या, आपण दोघं जण आहे ना, घरच्या घरी तोडून घेऊ म्हटलं. आता तुमचं म्हणणं एका घंट्यासाठी बाई सांग, आणि मग बाईचा रोज 100-150 रुपये घेईन असते. हा, आणि भेंडी तेवढी निघते नाही निघत तेही तर पाहा लागन ना आपल्याला. म्हणून म्हटलं राहू द्या, आपण घरच्या घरी तोडून टाकू भेंडी. आणि तेच पैसे आपल्याजवळ राहते ना, कायले मजुरीचे देवा लागते मग, तेवढेच पैसे आपल्याजवळ शिल्लक राहते. चला ना आता तुम्ही.
बरं चाल बा, एवढ्या उन्हात नेऊन राहिली.
एवढी ऊन कायले आहे व, 4 वाजले ना आता, 4 वाजता कोणती ऊन राहते?
बापा तर ऊन नाही राहत काय? हे ऊन नाही तर काय होय मग?
राहते पण एवढी नाही राहत म्हटलं. हा, चला मग आता.
बरं होय, समोर येतो मी.
येतो नाही, चला संगत जाऊ. हा, नाही तर मले पाठवान वावरात आणि तुम्ही गावात घुमान.
बरं चाल बा चाल, संगत चाल.
रुपा, अ रुपा, रुपा, अमाय कुठं गेली गड्या हे? अ रुपा.
अहो प्रीती, रुपा घरी नाही आहे म्हटलं, आत्ताच गेली वावरात, दोघही जण गेले.
हा काय, आत्ताच गेली नाही वावरात, तर किती वाजता येईन म्हटलं मग घरी?
माहित नाही हो आता किती वाजता येते ना काय नाही. आता 5 वाजता येऊ शकते ना 6 वाजता येऊ शकते. थोडीशी राहिली म्हणे भेंडी तोडायची, तर आणतो म्हणे तोडून.
हा काय, भेंडी तोडाले गेली नाही? अन त्या दिवशी तर गेल्या होत्या भेंडी तोडाले दोघी तिघी जणी, तरी झालंच नाही म्हटलं.
त्या दिवशी काय जेवढं झालं तेवढं तोडलं त्यानं. आता थोडंसं राहिलं म्हणे, एका घंट्याचं काम आहे, तर हे दोघं जण तोडून घेतो म्हणे. आणि मग म्हणे गावातल्या गावात विका लागन म्हणे भेंडी इच्छा इथं.
हा काय, तर आज आणन काय मग भेंडी विकाले गावात?
हो, आज येईन ना रुपा, संध्याकाळी येतेच ते भेंडी घेऊन. काहून, तुले कोणतं काम होतं काय तिच्या संग?
नाही नाही, काम नाही होतं, तेच विचारायला आली होती मी. मी म्हटलं त्या दिवशी तिले म्हणत होते भेंडी आणजो म्हण मायासाठी 1 किलो, तर तिनं काही आणलंच नाही. त्याच्यानं म्हटलं विचारायला जातो बा काहून नाही आणलं म्हणून, तर त्याच्यासाठी आली होती मी. म्हणून मी म्हटलं चला रुपाच्या घरी जातो आणि भेटूनच येतो म्हटलं रुपाले. मी म्हटलं माया रागी आला सन बा, तिनं मले कामाले सांगितलं आणि मी गेली नाही तिच्या वावरात कामाले, म्हणून नसन आणलं असं वाटलं मले.
नाही हो, तसं नाही आहे. त्या दिवशी काय झालं, जेवढ्या भेंड्या निघाल्या तेवढ्याही भेंड्या तिकडच्या तिकडेच तो घेऊन गेला ना विकाले. हा, वावरातूनच घेऊन गेला तो, घरी नाही आणल्या. तर म्हटलं आज संध्याकाळी येईन रुपा, तर घेऊन घेजो. आणि मी सांगतोच ना तिले प्रीती आली होती म्हणून. हा, संध्याकाळी सांगतो तिले.
बरं ठीक आहे, सांग जा मग आठवणीनं.
हो हो. अरे वा, कुल्फीवाला आला, कुल्फीवाला आला. माय बाई, कुल्फी, कुल्फीला पाहून तर तोंडाले पाणी सुटलं. चला आता पटकन घरी जातो आणि आईले पैसे मागतो. कुल्फीवाले भाऊ, किती वाली कुल्फी आहे तुमच्याजवळ?
कुल्फी काय 5 वाली आहे, 10 वाली आहे, 15 वाली आहे, 20 रुपये वाली आहे, 30 रुपये वाली आहे. तुले किती वाली पाहिजे म्हटलं?
मला का 10 रुपये वाली पाहिजे, पण आता जवळ पैसे नाही आहे. मी घरी जातो आणि आईले मागून आणतो पैसे.
बरं बरं, जा मग घरी जा आणि पैसे घेऊन या.
आमच्यासाठी थांबजा भाऊ, नाही तर चालले जाता तुम्ही. आम्ही घरी जातो आणि लवकर आणतो पैसे.
बरं बरं, जा तुम्ही आपापल्या घरी जा आणि घेऊन या पैसे. आईले मागा, बाबाले मागा, दादाले मागा, आजीले मागा, कोणालाही मागा घरी असन तर, आणि लवकर घेऊन या पैसे. मी गावातच आहे.
चाल मग गण्या, पटकन जाऊ आणि पैसे मागून आणू आपण.
हो हो, चाल ना.
गावात कोणी आहे का नाही आहे इथे? गाव सुनसानच दिसते. झोपलेच आहे काय लोक? झोपले आहे का कामाले गेले? कोणीच नाही दिसून राहिले, पोट्टे बाट्टे नाही दिसून राहिले. 2-3 लेकरं दिसले तेव्हापासून तो कोणीच नाही दिसत. समोर जाऊन पाहतो.
आजी आजी, पैसे दे ना कुल्फी खावाले, पैसे दे ना.
काय रे, पैसे दे पैसे दे. आपल्या घरी काय पैशाचं झाड आहे काय? हा, काय येईन तर पैसे दे पैसे दे. टरबूज येईन तर टरबूज घेऊन पाहिजे, कुल्फी येईन तर कुल्फी घेऊन पाहिजे, अजून काही आलं गावात तर घेऊनच पाहिजे. पैसे नाही आहे म्हटलं.
दे ना आजी, कुल्फी घेतो ना मी. माय मित्र कसे कुल्फी खाते, त्याचे आई बाबा पैसे देते आणि तू देतच नाही. दे ना आजी, 10 रुपये दे ना. 10 वाली कुल्फी आहे म्हणत होता कुल्फीवाला. दे आजी, मला 10 रुपये दे.
हो, 10 रुपये देतो ना तुले कुल्फी खावाले. हा, त्या दिवशी 400 रुपयाचं मळकं फोडून ठेवलं आणि ते 400 रुपये आता राहिले असते तर तुले रोज रोज नाही दिले असते काय पैसे कुल्फी खावाले? कुल्फीवाला आला का पैसे पाहिजे, आईस्क्रीमवाला आला तर पैसे पाहिजे. हा, तेच 400 रुपये राहिले असते म्हटलं तर तुले रोजचे 10-10 रुपये 10-10 रुपये नसते दिले काय? आता नाही आहे पैसे माझ्याजवळ. हाव ना तर.
दे ना आजी, दे ना, मला कुल्फी खावायची आहे. 10 रुपये दे, जास्त नको देऊ, मी 10 वालीच कुल्फी घेतो.
10 रुपये दे. 10 रुपये काय, 10 रुपये काय, तुला 1 रुपया नाही देत म्हटलं मी.
दे ना आजी, दे ना. आई मागून दे ना आजीले पैसे, कुल्फी खाले दे म्हणा, आजी देत नाही मले. दे ना आजी, 20 रुपये दे, लक्ष्मीले बी आणून देईन ना मी कुल्फी.
हा काय, तुले खावाच आहे तर तिले मनात आणतो तू.
दे ना आजी, दे ना, 10 रुपये दे, जास्त पैसे नको देऊ. 10 नाही, 20 दे, 20. दोन कुल्फी आणतो मी लक्ष्मीसाठी आणि मायासाठी. दे ना आजी, लवकर दे ना, नाही तर चालला जाईन ना मग तो. जास्त वेळ नाही थांबत गावात.
अव बबिता, कुल्फी खाशील काय? नाही आई, मी नाही खात कुल्फी, चांगल्या नाही राहत याच्या जवळच्या. खात असन तर खाय ना. हा, बोलावतो मी गण्याच्या हाती, खाऊन घेजो. 10 वाली आहे म्हणते ना. हा, खाशील काय म्हटलं, बोलावू काय? अच्छा, 10 वाली आहे काय? मी म्हटलं 5 रुपयेवाली होय. 5 रुपयेवाले चांगल्याच नाही लागत ना, त्याच्यानं नाही म्हणत होती. 10 वाली आहे तर बोलावून घ्या मग, खाऊन घेईन. बरं बरं, जाय मग घेऊन ये कुल्फ्या. हा, 50 रुपये देतो तुले, 10 रुपये वापस आणजो आणि 4 कुल्फ्या घेऊन ये.
हा आजी, चाल ना मग, चाल लवकर, पैसे दे मले, लवकर जातो मी कुल्फी आणाले.
अरे तो 2 मिनिट थांब ना, देतो तुले पैसे काढून. माझ्या पर्समध्ये आहे ना पैसे, चाल तिकडे घरात, देतो तुले काढून पैसे. आई बी नाही आहे घरी आणि बाबा बी नाही आहे घरी, दोघे जण वावरात गेले. आणि आजीले पैसे मागत, आजी पैसे नाही देत. 5 रुपयेच मागून राहिले मी तरी नाही देत मले. 2 रुपये देते, 2 रुपये घेऊन जाय म्हणते आणि घे म्हणते कुल्फी. 2 रुपयाची भेटते का आता कुल्फी? समजत बी नाही माझ्या आजीले. 2च रुपये देऊन राहिली. 10-10 वेळा म्हणून राहिली मी आजीले, आजी 5 रुपये दे, 2 रुपयाची कुल्फी नाही भेटत, तर समजतच नाही. आईले नाव सांगतो ना मी संध्याकाळी घरी आल्यावर, बाबाले नाव सांगतो आजीचं, आजीनं मला पैसे नाही दिले म्हणून कुल्फी घेवाले. अन सगळे लेकरं खाईन आणि कंजूसनाची आजी मला पैसे नाही देत. चंदूले बरोबर देईन. जाऊन पाहतो ना मी अजून एक वेळा आजीजवळ, चंदूले पैसे देते काय तर. नाही, एक काम करतो आता, आजीले सांगतो कुल्फीवाला जवळ. आजीले वाटते मी खोटी बोलून राहिली. आता आजीले सांगतो मी आणि आजीलेच घेऊन मागतो. आई, पैसे दे ना कुल्फी घेवाले. अरे आज तर काहीच नाही आहे पैसे माझ्याजवळ. हा, संध्याकाळी तुझ्या बाबाले मागून ठेवजो आणि उद्या खाजो कुल्फी. आजचा दिवस राहू दे, आज काही पैसे आहे नाही तर आज काही घेऊ नको. पाय ना आई, पाय ना, घरात पाय ना, तू डब्या डुब्यामध्ये पैसे ठेवतो ना, पाय बरं पाय. नाही आहे रे, मी काय खोटी बोलन काय? डब्या डुब्यामध्ये नाही आहे पैसे. हा, आता इतक्यात कामालेच नाही जाऊन राहिली मी तर माझ्याजवळ कुठचे पैसे राहीन? हा, संध्याकाळी मागून ठेवून मी 50 एक रुपये आणि रोज देईन मग तुले 10-10 रुपये. हा, आज राहू दे, आज काही खाऊ नको. पाय ना आई, तू डब्यात ठेवतो ना पैसे.
पाय ना, त्या तुरीच्या दाढीत ठेवतो ना पैसे तू. पाय बरं असन ना तिथं. हा, भुलून गिलून गेली असन तर तू. पाय ना आई, पाय ना, 10 रुपये दे, जास्त नको देऊ.
नाही आहे रे, तुरीच्या दाढीत नाही आहे. आ मले माहित आहे ना, मी पैसे ठेवतो तर पैसे नाही आहे आपल्याजवळ. तर एक काम कर ना तू, हा आजीले काऊन नाही मागत? आजी तर घरीच असन. जाय पटकन जाय काकाच्या घरी आणि आजीले पैसे मागजो.
हा आई, आजीजवळ राहते पैसे. मी आजीजवळ जातो आणि मागतो मस्त, 50 रुपये मागतो आजीले.
नाही रे, 50 रुपये नको मागू, 10 रुपये माग फक्त. हा संध्याकाळी मग त्या बाबाले मागून ठेवतो ना पैसे मी. हा 50-60 रुपये मागून ठेव, मग रोजचे देत जाईन तुले 10-10 रुपये, 10-10 रुपये. हा फक्त 10 रुपये माग जाय आजीजवळ.
आई, मागतो ना मी, 50 रुपये मागतो. मग एक तुझ्यासाठी कुल्फी आण, एक मी खाईन आणि एक आजीले घेऊन देईन. तीन कुल्फ्या घेईन आणि 20 रुपये राहीन तर उद्या ना परवा खाईन मग.
बरं जाय, पहिले 10 रुपये माग, मग 50 रुपये मागजो. जाय आता पटकन.
हा आई, लवकर जातो ना मी, धावत जातो आता काकाच्या घरी, नाही तर कुल्फीवाला चालला जाईन. आम्हाला म्हणे गावातच आहे म्हणे, तुम्ही या म्हणे पैसे मागून तुमच्या आई बाबाले.
हा काय?
आजी.
काय झालं? हा काय म्हणतं?
आजी, कुल्फीवाला आला ना, पैसे दे ना कुल्फी घेवाले. हा, काढ बरं लवकर पैसे काढ, 50 रुपये दे.
बापा बापा, 50 रुपये? 50 रुपयाची भेटते का म्हटलं कुल्फी? हा कितीची आहे कुल्फी?
आजी, कुल्फी काय 10 रुपयाची आहे. तर म्हटलं एक माझ्यासाठी घेईन, एक तुझ्यासाठी घेईन आणि एक आईसाठी घेईन, म्हणून म्हटलं 50 रुपये दे आणि 20 रुपये उरन तर मग मी परवाच्या दिवशी घेईन अजून कुल्फी.
हा काय, तेवढे तर नाही आहे रे माझ्याजवळ. हा 10 रुपये आहे बा.
दे ना मग आजी, 10 रुपये आहेत तर तेवढेच दे मले, मी घेतो आणि खाईन मग. दे ना आजी, दे, अजून दे त्याला पैसे. हा 100 रुपये दे ना, 10 रुपये काय देऊन राहिली? आणि मी किती वेळची सांगून राहिली, आजी 2 रुपयाला नाही भेटत कुल्फी, आजी 2 रुपयाला नाही भेटत कुल्फी, तर मला तर नाही देत, 2 रुपये देऊन राहिली. खोटं बोलून राहिला चंदू. कुल्फीवाला भाऊ जवळ 5 वाली बी आहे, 10 वाली बी आहे, 15 वाली आहे आणि 20 वाली आहे.
हो रे, काय म्हणते हे? हा 5 वाली आहे काय कुल्फी?
आजी हाय आहे, 5 वाली बी आहे, पण 5 वाली चांगली नाही लागत ना, म्हणून म्हटलं 10 वाली खाऊ आपण. आण ना मग 50 रुपये.
नाही नाही, 50 रुपये घे नाही देत तुले. तुले जर 50 रुपये देईन तर तू ते एकाच दिवशी बरोबर खतम करून टाकशील. चला बरं, तुम्ही दोघे जण चला माया संग, मी घेऊन देतो कुल्फी तुम्हाला.
आता पाय ना, आता कशी घेऊन देता आजी त्याले? आणि मी किती वेळची रडून राहिली तर मला घेऊन नाही देत. मी संध्याकाळी आई जवळ नाव सांगतोच ना आणि बाबाजवळ बी नाव सांगतो तुय.
घेऊन देतो ना बाई, घेऊन देतो, रडू नको. चाल माया संग चाल, दोघे जण चला तुम्ही. चाल रे बाबू. हा आणि चाल बाई, तू बी चाल, तुला घेऊन देतो मी.
हा आजी चाल. आजी तू आता मला पाणी मागतो प्याले, मी पाणी नाही आणून देत आणि चहाही नाही आणून देणार. आणि तुले झंडू बामही लावून नाही देणार मी पाटीले. चंदूले देतो ना आजी पैसे तू, तर चंदूले कामं सांगत जाय, आजपासून मला कामं नको सांगो.
नाही हो बाई, तसं नाही आहे मा, देतो ना मी तुला घेऊन देतो कुल्फी आणि त्याला घेऊन देतो. चाल ना माया संग. हा नाही तर म्हणूनच नाही राहिली मी. चाल माया संग चाल, दोघे जण चला, घेऊन देतो मी दोघाले. चाल मग लवकर, नाही तर चालला जाईन कुल्फीवाला.
हा आजी चाल लवकर.
गण्या, घेतली का रे कुल्फी? लय मोठे घेतले पाच सहा. कोणा कोणासाठी घेतले एवढे मोठे?
सगळेसाठीच. आजी आहे, मी आहे, आई आहे, लक्ष्मी आहे, लहान आजी आहे, सगळेसाठीच घेतले मी ना.
हा काय, किती वाला होय? 10 वाले होय का 20 वाले होय?
हे काय 10-10 वाली होय. मी ना दोन प्रकारच्या कुल्फ्या घेतल्या. मी म्हटलं एक अशी घेऊन पाहतो आणि एक अशी घेऊन पाहतो. त्याच्यानं तीन अशा घेतल्या आणि तीन अशा घेतल्या.
हा काय, दोन्ही 10-10 वाले होय ना? मी हेच घेईन चॉकलेटी कलर.
घेऊन घ्या ना मग आता आले तर. आता कुल्फीवाला भाऊ जातोच म्हणे, गाव घुमून झालं म्हणे माया.
हा काय, ठीक आहे, घेतो मग आम्ही.
दादा, किती वाल्या कुल्फ्या आहे?
मावशी, 10 रुपये वाले आहे, 15 रुपये वाले आहे, 20 रुपये वाले आहे. किती वाले पाहिजे तुम्हाला?
बापा बापा, 15 रुपये आणि 20 रुपये, 2 रुपये वाली नाही आहे का कुल्फी? पहा ना, 2 रुपये वाली असन तर देऊन द्या. हा, ह्या दोन लेकरायले 2-2 रुपये वाले.
मावशी, म्हटलं आता 2 रुपयाचा जमाना राहिला काय? 2 रुपयात कुल्फी नाही येत म्हटलं आता. पहिले येत होती, आता नाही येत. आता 2 रुपयावाल्या कुल्फ्या बंदच झाल्या. आता 5 वाली आहे, 10 वाली आहे, 15 वाली आहे, 20 वाली आहे आणि 30 वाली आहे.
असं असं, म्हणजे 2 वाली मार्केटमध्ये येतच नाही आता, बंदच झाली काय? कला मामी, नाही भेटत म्हटलं 2 वाली कुल्फी, आता नाही येत. आता बंद झाल्या त्या कुल्फ्या. आता 5 वाली न 10 वालीच येते. घेऊन घ्या ना, घेऊन द्या 5-5 वाली. हा काय, तर दादा म्हटलं पेप्सी आहे का तुमच्याजवळ? हा, 1-1 रुपयावाली पेप्सी असेल तर तेच देऊन द्या यायले.
आजी, मी नाही घेत पेप्सी. मी ना काय म्हटलं, मला कुल्फी घेऊन द्या 10 वाली. आहे ना पैसे? मग आणि काय म्हणत होती तू घरी, दोघे जण चला 10-10 वाली घेऊन देतो. आणि आता म्हणतो 1 रुपयावाली पेप्सी घेऊन देत असेल तर घेऊन द्या, नाही तर नको घेऊन देऊ, मी पेप्सी नाही पिणार.
काय होय बापा, रुपाची सासू एवढी कंजूस आहे, पैसे नाही सोडाले पाहत, तरी तर बुडीले पगार भेटते. आ घेऊन द्या ना नातू नातीनले, दोघंच तर जण आहे. आता लेकरासाठी बी 1 रुपया आणि 2 रुपया पाहिजे, घेऊन द्या एखाद्या वेळेस, नाही रोज पण एखाद्या दिवशी देऊन द्या. दादा आहे काय म्हटलं मग पेप्सी असेल तर पेप्सी देऊन द्या ना लेकरायले. एक वाली असेल तर एक वाली द्या, नाही तर 2 वाली देऊन द्या.
नाही नाही मावशी, पेप्सी ठेवत नाही म्हटलं मी. पेप्सी नाही आहे, कुल्फ्याच आहे आपल्याजवळ. पाहिजे काय सांगा, कुल्फ्या नाही तर राहू द्या.
पाहिजे ना भाऊ आम्हाला 10-10 वाली कुल्फी देऊन द्या.
कला मामी घेऊन द्या म्हटलं लेकरायले, लेकरायचं मन कायले ठेवता, घेऊन द्या. 10-10 वाली म्हणते तर 10 रुपयावाली नसन घेऊन दे तर 5 वालीच घेऊन द्या. हा मन नका ठेवू, घेऊन द्या, 5 वालीच घेऊन द्या.
नाही आजी, मी 5 वाली कुल्फी नाही खात, मला 10 वालीच पाहिजे, 10 वालीच घेवायची आहे मला.
घेऊन घ्या मावशी, एवढा विचार नाही करा लागत लेकरासाठी. हा घेऊन घ्या, 5 वाली घेऊन घ्या, नाही तर 10 वाली घेऊन घ्या.
बरं देऊन द्या मग, 5-5 वाली देऊन द्या.
नाही आजी, मी 5 वाली नाही खात, मला 10 वालीच पाहिजे. भाऊ मला 10 वालीच द्या, माझ्या आजीनं पाच वाले द्या. तर दादा एक काम करा मग, माया नातीनले आणि मले पाच पाच वाली देऊन द्या आणि याले 10 वाली देऊन द्या एक. आजी, त्याले 10 वाली घेऊन देतो तर मला बी दे ना 10 वाली घेऊन, मला बी 10 वालीच पाहिजे. घेऊन घे ना बाई, पाच वाली कुल्फी घेऊन घे ना, पैसे नाही आहे म्हणून म्हटलं. हा 20च रुपये आहे, आपण पाच पाच वाली घेऊ आणि ह्या 10ची घेऊन घेते. हा झाले 20 रुपये.
घेऊन घ्या मावशी, आता काय 10 रुपयाचा विचार करता काय तुम्ही? 20 रुपये देऊन द्या, 10 रुपये उधार ठेव जा. आता आपलं रोजच जाणं येणं हाय. हा काय म्हणता, 10 रुपये उधार ठेवा.
अशी आहे मग रुपाची सासू, आता 5 रुपयाचा विचार करून राहिली. त्याले 10ची देतो म्हणते, तिले 5ची घेऊन देतो म्हणते. नाही मग राग येणार रुपाले. तसाही रुपाच्या सासूले नातूचा लय लोभ आहे. नातू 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 तर विचारत बी नाही. नातीन तरी कामं करते, तरी नातनीले पैसे नाही देत.
बोला मावशी, विचार नका करू, उशीर होऊन राहिला, अजून मला दुसऱ्या गावाला जायचं आहे. म्हटलं सांगा किती वाली देऊ, देऊ काय मग 10 वाली?
बरं देऊन दे दादा, देऊन दे मग तीन 10 10 वाले.
बर.
चाल मी आता पटकन घरी जातो, कुल्फी विरघळून राहिली. चाल आता पटकन जातो घरी आणि जाता जाता पहिले लहान आजीच्या घरी जातो, आजीला एक कुल्फी देऊन देतो आणि मग सरळ घरी जातो.
वाव कुल्फी.
चंदू चालतं का, टाइम आहे तुले?
चाल ना चाल, आलो मी, त्याच मागं आलो.